पार्टीचा आनंद आणि जेवण खास. हॉटेल राजाधिराज म्हणजे एकदम झकास. बर्थडे पार्टी, किटी पार्टी असो वा गेट टुगेदर, फॅमिलीची स्वतंत्र सोय आणि playing area. Veg, non veg, tandoori, Chinese पदार्थांची लज्जत. A C rooms, A C conference hall, swimming pool. नव्याने सुरू होत असलेली फॅमिली रेस्टॉरंट. हॉटेल राजाधिराज, कराड तासगाव रोड, पलूस. विटा नगरपालिकेचा स्वच्छ सर्वेक्षणचा राष्ट्रपतींच्या हस्ते गौरव. सुपर लीगमध्ये वीस हजार ते पन्नास हजार लोकसंख्या गटात देशात अव्वल. स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये विटा नगरपालिकेने वीस हजार ते पन्नास हजार लोकसंख्येच्या गटात देशात अव्वल स्थान पटकावले. आज गुरुवारी नवी दिल्लीत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते हा पुरस्कार मुख्य अधिकारी विक्रमसिंह पाटील, उपमुख्य अधिकारी स्वप्नील खामकर यांनी स्वीकारला. यावेळी राज्याच्या नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ, केंद्रीय गृहनिर्माण नगरविकास मंत्री मनोहर लाल तसेच राज्यमंत्री तोखन साहू उपस्थित होते. विटा शहराच्या सातत्यपूर्ण स्वच्छता कार्याचा राष्ट्रीय स्तरावर सन्मान करण्याची ही तिसरी वेळ आहे. सुपर स्वच्छ लीग विशेष श्रेणीत विटा नगरपालिकेने मिळवलेल्या दैदिप्यमान यशाबद्दल राष्ट्रपतींच्या हस्ते गौरव झाल्यामुळे विटा शहराच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला आहे. शहरी गृहनिर्माण व विकास मंत्रालयाने यावर्षी स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार चोवीससाठी गुणांकन पद्धती बदलली. सुपर स्वच्छ लीग ही नवीन विशेष श्रेणी निर्माण केली. स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार तेवीसपर्यंत जी शहरे सलग तीन वर्ष नंबरात आहेत, अशा शहरांसाठी सुपर स्वच्छ लीग ही विशेष श्रेणी होती. यात वीस हजार ते पन्नास हजार लोकसंख्या गटात विटा शहराने सुपर स्वच्छ मानांकन मिळवलं आणि देशभरात प्रथम क्रमांक पटकावला. यासोबतच कचरामुक्त शहराचे पंचतारांकित फाय स्टार मानांकन तसेच हागणदारी मुक्त कॅटेगरीमध्ये O D F plus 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 मानांकनही विटा शहराने कायम राखले. प्रशासक डॉक्टर विक्रमसिंह बांदल यांनी या यशाचे श्रेय सर्व लोकप्रतिनिधी, सर्व अधिकारी व कर्मचारी, शहर स्वच्छ ठेवण्याकरिता अहोरात्र झटणारे स्वच्छता मित्र, सामाजिक संस्था, महिला बचत गट, पत्रकार, तरुण मंडळे, सर्व शाळा, महाविद्यालय, शिक्षक व विद्यार्थी, स्वच्छताप्रेमी विटेकर, विविध क्षेत्रातील स्वयंसेवी संस्था व असोसिएशन, उद्योजक, व्यापारी, व्यावसायिक, सर्व कंत्राटदार अशा सर्व घटकांनी दिले.
विटा शहराचा समावेश स्वच्छतेत सातत्याने राखणाऱ्या देशातील सर्वोत्तम स्वच्छ शहराच्या सुपर स्वच्छ लीगमध्ये होणे ही प्रत्येक विटेकर नागरिकांसाठी अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे, अशी प्रतिक्रिया मुख्य अधिकारी विक्रमसिंह पाटील यांनी दिली आहे. यावेळी स्वच्छता निरीक्षक नारायण शितोळे, वाहन व्यवस्थापक आनंदा सावंत, नितीन टकले, अनिल पवार, अर्जुन सूर्यवंशी, दीपक सातपुते उपस्थित होते.